Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. सणसर येथे गणरायाच्या आगमनाच्या दिवशी छत्रपती कारखान्याने शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा कार्यक्रम घेतला आहे. भविष्यात हवामान बदल, वाढता उत्पादन खर्च पाहता कृषी क्षेत्रात AI तंत्रज्ञानाचा वापर गेमचेंजर ठरणार असल्याचे मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलंय. श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ऊस शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता याविषयी शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. यावेळी उपमुख्यमंत्री पवार पुढे म्हणाले, एआयचा वापर शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बाब आहे, त्यासाठी आजचा कार्यक्रम महत्त्वाचा आहे. या आयोजनाबद्दल संचालक मंडळाला धन्यवाद देतो. याच कारखान्यापासून माझी राजकीय कारकीर्द सुरू झाल्याने माझे या परिसराशी भावनिक नाते आहे. कारखान्याला गतवैभव प्राप्त झाले पाहिजे ही आमची भूमिका आहे. हे काम मोठे जिकिरीचे आहे, मात्र संचालक मंडळ साथ देत आहे. शिवाय राज्य सरकार बँक स्तरावर आमची जबाबदारी पार पाडण्याचा आपल्यासह भरणे यांनी प्रयत्न केला. कारखाना परिसरातील रस्त्यांच्या कामासाठी 10 कोटींचा निधी मंजूर केल्याची घोषणा उपमुख्यमंत्री पवार यांनी केली आहे. पुढील काळात कारखाना परिसराच्या विकासासाठी टप्प्याने आणखी निधी देण्यात येईल असे देखील पवार यांनी स्पष्ट केलं. शेती आपण स्मार्ट करू शकल्यास शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध होईल. तंत्रज्ञानाचा वापर करणाराच भविष्यात साक्षर ठरेल. शेतकऱ्यांच्या भल्यासाठी कायम पाठीशी राहू. वडीलधाऱ्यांनी उभा केलेला कारखाना देशात पुढे नेऊ असे पवार म्हणाले. यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले, शेतकरी हितासाठी राज्य सरकार चांगले निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. भरघोस उत्पादनासाठी शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचे आहे. ठिबक सिंचनाचे उर्वरित अनुदान पुढील महिन्यात जमा होणार असल्याचे भरणे म्हणाले. कृषी विकास प्रतिष्ठानचे चेअरमन राजेंद्र पवार यांनी भविष्यातील शेती संकटावर मात करण्यासाठी AI महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार असल्याचं मत व्यक्त केलं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.